वाऱ्याचा वेग इथे ओळखू येतो, जो तो इथे अट्टल आहे. अरे सत्तेचे गजर किती झाले तर पवार साहेब आमचे विठ्ठल आहे, अशी धारणा ज्यांच्या मनामध्ये आहे, असे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, नाम तो सुना होगा, आदरणीय सत्यशील दादा शेरकर.
हो मदतीसाठी धावून येतो येतो सत्यशील, शेतकऱ्यांचे लढे लढतो लढतो सत्यशील.
विधान
हो मदतीसाठी धावून येतो येतो सत्यशील, शेतकऱ्यांचे लढे लढतो लढतो सत्यशील. राजकारण कमी अन समाजसेवा ज्यादा,
होय विध
राजकारण कमी अन समाजसेवा ज्यादा. जुन्नरने केलाय आता पक्का
ए पराग,
आपला.
ए पराग, वाह वाह. जली को राख कहते हैं, बुझी को राख कहते हैं. उस राख से जो बारूद पैदा होती है उस उसे उद्धव बाळासाहेब ठाकरे कहते हैं. बाबा शेठचा डायलॉग आहे. पण हे खरंय माऊली, हे मात्र खरंय. हा, वाघाच्या कळपात येड्या गबाळाचं काम नाही. आणि अण्णा हे खरंय, शिवसेना पिटली का इज्जत नाही हे म्हणतात ते खरंय. विधानसभेच्या सांगता सभेच्या या निमित्तानं जे आपल्याला मार्गदर्शन करायला उपस्थित राहिलेत ते महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आणि शेरकर परिवाराबरोबर सातत्याने ज्या परिवाराचं प्रेम या ठिकाणी राहिले ते नामदार बाळासाहेब थोरात. खरं तर बाळासाहेब थोरात चार पाच दिवसापासून मी त्यांच्या संपर्कात होतो. साहेब महाराष्ट्रभर फिरत आहेत. साहेब सकाळी मला म्हटले का प्रचार सभेला यावंच लागल का? म्हटलं साहेब सरकारांचा उमेदवार उभा आहे आणि थोरात परिवार प्रचाराला नाही, हे असं होऊच शकत नाही.
ज्यांची उपस्थिती एक पाच दहा मिनिटात या उपस्थिती लाभणार आहे ते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, स्टेजवर उपस्थित असलेले सेनेचे सगळे मान्यवर मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे सगळे नेते मंडळी, त्याचबरोबर स्टेजवर उपस्थित असलेले काँग्रेस पक्ष सगळे पदाधिकारी, महिला भगिनी, ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी मित्र. मोजून मला दोन तीनच मिनिटं दिलेली आहेत, जास्त वेळ आपला घेणार नाही. माझ्यानंतर थोरात साहेब आणि सहा वाजता आपल्याला सभा संपवायची, खासदार अमोल कोल्हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. सातत्याने तुम्ही सगळे मंडळी पाहत आला, चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून हा शेरकर परिवार शेतकऱ्यांची सेवा करतोय. गेले दहा बारा वर्षापासून विघ्नहर कारखान्याचा अध्यक्ष म्हणून अनेक शेतकऱ्यांच्या निगडीत असलेले प्रपंचाची एक वेगळ्या प्रकारची नाळ या निमित्तानं जोडलेली. सातत्याने शेतकऱ्यांचे प्रश्न, ऊसच नाही तर मग कांदा असेल, टोमॅटो असेल, पाण्याचे प्रश्न असेल, आंदोलनामध्ये सहभागी सातत्याने त्या ठिकाणी आपण पाहिले. कारखान्याच्या माध्यमातून फक्त ऊस शेती आणि शेतकरीच नाही तर ज्या ज्या वेळेला या junnar तालुक्यावर नैसर्गिक आपत्ती आली त्या त्या वेळेला विघ्नहर परिवार ठामपणाने या junnar तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. अनेक विषय या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं समोर येताना आपण पाहिलेत. या junnar तालुक्यात दौरा करत असताना, या तालुक्यातल्या कानाकोपऱ्यात जात असताना, वाडी वस्तीवर जात असताना सातत्याने अनेक प्रश्न समोर आले. ज्येष्ठ मंडळी, महिला भगिनी समोर आल्या, या junnar तालुक्यात असलेला शेतकरी समोर आला. या junnar तालुक्यात ऊस जर सोडला तर पालेभाजी, फुलं, फळं अनेक शेती करणारे आपले शेतकरी आहेत. आणि त्यांच्यासाठी जर बघितलं तर गेले दहा वर्षापासून या भाजपा सरकारने या शेतकऱ्यांच्या ताटामध्ये माती कालवायचं काम केलं. हा शेतकरी कधीही या भाजपा सरकारला विसरणार नाही आणि या निवडणुकीमध्ये त्यांना अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. या junnar तालुक्यात शेती जर शेती आहे पण शेतीला पूरक व्यवसाय या निमित्तानं या ठिकाणी नाही. नक्कीच आम्ही तुम्हाला या निमित्तानं विश्वास देतो, उद्याच्या काळामध्ये शेतीला पूरक असलेले उद्योगधंदे, पॅकिंग हाऊस, कोल्ड स्टोरेज हे उभं करायची पुढची जबाबदारी आमची या निमित्तानं असणार आहे. आज जर बघितलं तर पाच पाच धरणं junnar तालुक्यात आहे. आजही पूर्व आणि पश्चिम भागामध्ये जर गेलं तर पिण्यासाठी सुद्धा पाय पाण्यासाठी आपल्या माय भगिनींना दोन दोन किलोमीटरची पायपीट करायला लागती. आणि नक्कीच आम्ही आणे पठार असेल, आदिवासी भाग असेल, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने होऊ शकते आणि विशेष म्हणजे या junnar तालुक्यातलं पाणी विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून आम्ही तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी इरि इरिगेशन डिपार्टमेंटला एक प्रस्ताव दिला होता की शेतकऱ्यांच्या पाणीपट्टी जी वसूल करायची ती पंच्याहत्तर टक्के विघ्नहर कारखाना तुम्हाला वसूल करून देत असतो दरवर्षी. राहिलेली पंचवीस टक्के जी राहते त्याची जबाबदारी पण विघ्नहर कारखाना घेईल. शंभर टक्के आमच्या शेतकऱ्याला राहिलेलं पाणी आमच्यासाठी राखून ठेवायची जबाबदारी विघ्नहर कारखान्याची आणि तुमची त्या निमित्तानं राहणार आहे. तुमचा एकही शासनाचा कर्मचारी त्या ठिकाणी तुम्ही कामाला लावू नका. जी काही यंत्रणा लावायची आम्ही कारखान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी लावतो आणि आपलं पाणी राखून ठेवायची व्यवस्था हा विघ्नहर कारखाना करेल. परंतु आमचा प्रस्ताव त्या ठिकाणी फेटाळत आला. जर तो फेटाळला नसता तर शंभर टक्के आपल्या हक्काचं पाणी हे आपल्या पाशीच राहिलं असतं. कुणालाही त्याच्यावरती एवढं भाषण करायची गरज पडली नसती. सगळ्यात महत्वाचं माऊली, आपल्याला एक काम करायला लागेल, आपल्या धरणाचं पाण्याचं ऑडिट करावं लागेल. नाना, पाणी किती, वॉटर ऑडिट, पाणी किती आणि गाळ किती, सगळं मुळाला हात घातला पाहिजे ना. धरणामध्ये गाळच एवढा साठलाय, पाणीच नसतं तर पुरेल कसं? सगळ्यांना पाणी पुरेल, पण तो गाळ पहिला काढला पाहिजे. मग सगळ्यात महत्वाचं का ते गाळ काढायचं काम आपल्याला पुढच्या वेळेला हातात घ्यावं लागणार. बिबट आणि मानव संघर्ष आपला चालूच आहे, त्याच्यावरती मी काय भाष्य करणार नाही. खासदार साहेबांनी नसबंदीचा प्रस्ताव केंद्र सरकारला, राज्य सरकारला त्या ठिकाणी दिलाय, नक्कीच करू. जी एम आर टी मुळे कुठल्या प्रकारची एम I D C या junnar तालुक्यात नाही, तुम्हाला सगळ्यांना याची कल्पना आहे. रोजंदारी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत नाही. अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुण मंडळी माझे नोकरी शोधत शोधत फिरतायत, परंतु नोकरी मिळत नाही. शेती जर बघितली तर दहा एकरची पाच एकर, पाच एकरची दोन एकर, दोन एकरची एक एकर झाली, परिवार वाढला पण शेती वाढलेली नाही. म्हणून पूरक व्यवसाय म्हणून आता आपले तरुण वेगवेगळे व्यवसाय या junnar तालुक्यात करतात, परंतु त्या व्यवसाय चालत नाही. का तर पर्यटन junnar तालुका झाला, पण junnar तालुका पर्यटन झाला पण त्याला कुठल्याही प्रकारचं आर्थिक साह्य मिळालं नाही. आणि आर्थिक साह्य नसल्यामुळं माझ्या असलेल्या तरुणाला कुठल्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध झाला नाही. आणि म्हणून उद्याच्या काळात पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार आणि त्याच्याबरोबर इंडस्ट्री होत नाही तर कमीत कमी ज्या पद्धतीने पवार साहेबांनी हिंजवडी सारख्या ठिकाणी I T park केलं, त्या पद्धतीचा I T park तरी आमच्या junnar तालुक्यामध्ये जरी झालं, मग ते खाजगी असो किंवा शासनाचं असो, सर, सहकार सरकारी असो, कुठलं जरी झालं तर हजारो आमचे हजारो आमचे तरुण त्या ठिकाणी नोकरीच्या माध्यमातून त्यांचा खरं तर उदरनिर्वाह होईल. आज junnar तालुक्यामध्ये जर बघितलं तर बिबट्याचा प्रश्न आहे, पण त्याच्यावरती उपाययोजना होतील ना नाही होतील, पण तात्पुरत्या स्वरूपाची आम्हाला लाईटची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी सिक्युरिटीची व्यवस्था असेल, टेंटची व्यवस्था असेल आमच्या मेंढपाळांना, ह्या गोष्टी कमीत कमी शासनाने त्या ठिकाणी पुरवल्या गेल्या पाहिजेत. असे अनेक प्रकल्प आहे. अरे हिरड्या हिरड्याचे मी भाषणं ऐकून ऐकून फार दमलो. अरे आम्ही एवढा मोठा कारखाना चालवतो, तो हिरड्याचा एवढा एवढा कारखाना चालू शकत नाही का आम्ही? काय चालू शकत नाही? त्याला किती वेळ लागतो चालवायला? अरे आमचा एक टेक्निकल माणूस बसला तर आका तो हिरड्याचा कारखाना उलटा पालटा करील. त्याच का विषय? तर गावा दादा काळजी करू नका, हा तुम्ही काळजी करू नका. किरकोळ विषय तो आपल्यासाठी, त्याच्यावर दोन तास बोलायची गरज नाही. तर सगळ्यात महत्वाचं का, हा सॉरी मी जास्त काही बोलत नाही. खासदार साहेब आले, थोरात साहेब आपल्याला मार्गदर्शन करणारे. हे अनेक गोष्टी किरकोळ विषय आहेत, हे सगळे माझ्या दृष्टीने किरकोळ विषय आहेत. आम्ही विग्नर कारखाना बारा वर्ष चालवला, डिस्लरीचा प्रोजेक्ट उभा केला, पाच हजार गाळप क्षमतेचा कारखाना साडेसात हजार वर नेला. दरवर्षी एक नंबरचं पारितोषिक या देश पातळीवर मिळतंय. आम्ही त्याचा कधीच आरडाओरडा केला नाही. काय करणारे हे सांगितलंय, पहिलं केलं आणि मग सांगितलं. तेव्हा आमदार व्हायच्या अगोदर काय करणार आहे ते नाही सांगणार, झाल्यावर तुम्हाला दाखवील काय करणार आहे ते. एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि माझी विनंती आहे, तुमचं घर पण काचेचं आहे, तुम्ही जर दगड मारायचा प्रयत्न केला हा तर मग तुम्हाला माहित नाही. आदरणीय खासदार अमोल कोल्हे यांचं आगमन झालंय. मी या ठिकाणी थांबतो. दोन नंबरला तुतारी वाजवणारा माणूस, चिन्हावर शिक बटन दाबा आणि मोठ्या मताधिक्याने विजय करा अशी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. यानंतर आदरणीय बाळासाहेब थोरात यांना विनंती करतो का आपण मार्गदर्शन करा.
हे सळसळत्या रक्ताचा खंदा शिलेदार अमोल कोल्हे आहे खासदार तडफदार, सर्वसामान्यांचा हा
आणि यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतायत महाराष्ट्राच्या विकासाचं कारण आहे जो हात, महाराष्ट्राची जनता म्हणते इस बंद में कुछ बात, हे बंदा लय जोरात, ज्यांचं नाव आदरणीय बाळासाहेब थोरात. मी आदरणीय थोरात साहेबांना विनंती करतो.
हा पुकार.
आदरणीय खासदार साहेबांचं आगमन.
कोल्हे खासदार पुन्हा कोल्हे खासदार, कोल्हे खासदार अमोल कोल्हे खासदार.
कोल्हे खासदार पुन्हा कोल्हे खासदार, कोल्हे खासदार.
अमोल कोल्हे खासदार.
महाविकास आघाडीचे आपले अधिकृत उमेदवार सत्यशील शेरकर, एक युवक नेता, यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले सन्माननीय खासदार अमोलजी कोल्हे, आपल्या तिन्ही पक्षाचे शिवसेना उद्धवजींची, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांची, काँग्रेस काँग्रेस ठेवली का मागं का सगळं बरोबर घेऊन गेला माहित नाही, आणि सगळ्या मित्र पक्षांचे अधिकृत उमेदवार आहेत सत्यशीलजी शेरकर. सत्यशील यांना मी फार लहानपणापासून ओळखतो. एक धडपडणारा तरुण, एक प्रयत्नवादी तरुण मी कायम त्यांच्यामध्ये पाहिलेला आहे. नवं काहीतरी करावं हे सतत चाललेला त्यांचा प्रयत्न, त्याच्यातून लोकांशी साधणारा संवाद, याच्यातून विकासाची वाटचाल हे वैशिष्ट्य त्यांचं राहिलेलं आहे. शेरकर घराण्याचं सुद्धा राहिलेलं आहे. आदरणीय स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर हे खासदार म्हणून त्यांनी काम केलं. एक आदर्श लोकप्रतिनिधी, आदर्श खासदार म्हणून लौकिक त्यांनी प्राप्त केला आणि तीच परंपरा आता सत्यशील हे पुढे नेत आहेत असं स्पष्टपणे दिसत आहे. खरं म्हणजे ही फाटाफूट झाली, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, कोणी खोके घेऊन गेलं, कोणी काय करून गेलं, काय झालं असेल फायदे तोटे मला माहित नाही, पण सत्यशील सगळ्यात मोठा फायदा घेणारा सत्यशील आहे की तो आता आमदार होणार आहे. मी पाहतोय की सत्यशीलचं काम मनापासून माझा आवडणारा लाडका गडी येतो आमचा, आणि म्हणूनच त्यांना हे तिकीट मिळालंय. आदरणीय पवार साहेबांनी दिलेलं हे तिकीट हे लक्षात ठेवलं पाहिजे. महाविकास आघाडी आपली आहे, आघाडी पुन्हा एकदा सत्तेवर आणणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. भ्रष्ट असलेली महायुती, खोक्यांवाली महायुती, पंतप्रधानांनी आरोप केला सत्तर हजार कोटीचा, त्यानंतर राष्ट्रवादीचा एक नेता तिकडे गेला, धुवून स्वच्छ झाला, तिजोरीच्या चाव्या घेतल्या बसला. सगळं काही भ्रष्टाचाराच्या आधारावर निर्माण झालेली ही महायुती आहे. त्यांना सत्तेतून घालवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे.
मी आपल्या सगळ्यांचं खूप पहिलं अभिनंदन करीन की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी आलो होतो, अखेरच्या सभेलाही आलो होतो. तुम्ही खासदार अमोल कोल्हे यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी केलं. तुम्ही एक इतिहास घडवला. अमोल कोल खासदार अमोल कोल्हेंचं मला कायम कौतुक वाटत असतं का आपलाच शेतकरी गडी, पण काय लौकिक प्राप्त केलाय त्यांनी. अरे सभागृहातलं भाषण, त्यांचं भाषण, कविता देशात फिरत असतात नंतर. एक आदर्श अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी तुम्ही दिला आणि भारतीय जनता पक्षाला जो अहंकार होता तो घालवण्याचं काम तुम्ही केलं. याच्याकरता तुमच्या सगळ्यांचं खूप अभिनंदन. आता हे भ्रष्ट महायुतीचं सरकार आपल्याला घालवायचंय. महाविकास आघाडी, आदरणीय पवार साहेबांची महाविकास आघाडी, आदरणीय सोनियाजींची, राहुलजींची, खरगे साहेबांची महाविकास आघाडी, आदरणीय उद्धवजींची महाविकास आघाडी आणि आमच्या मित्रांची महाविकास आघाडी ही तुमच्या पुढच्या काळामध्ये विकासाकरता, सर्वसामान्याच्या हिताकरता कायम जागृत राहील असं आश- मी आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो. आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने शेवटचा काही तास आपल्याला राहिले आहेत, त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करा. आपल्याला जे सगळे मतदान आपलं निघालं पाहिजे, झालं पाहिजे आणि ते तुतारीला झालं पाहिजे याची काळजी घ्या. आणि आमच्या बरोबर सभागृहामध्ये सत्यशीलला पाठवा असं आवाहन या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो. मला जाण्याची परवानगी द्यावी.